नमस्कार प्रेक्षक हो, आज आपल्या समोर आहे एक असामान्य प्रवास, एक संघर्ष, एक वेदना आणि शेवटी एक चमत्कारिक परिवर्तन. अहमदनगर येथील गोरक्षनाथ काशीनाथ शेटे यांचा जीवन प्रवास हा नुसता संघर्षांचा नाही, तर एका दिव्य प्रकाशाकडे नेणारा प्रवास आहे. एका कठोर नाथपंथीय साधकापासून ते संत रामपालजी महाराज यांच्या भक्तीत शरण जाण्यापर्यंतचा हा प्रवास स्वतःच्या शरीराच्या वेदनांशी, मानसिक क्लेशांशी आणि नशिबाने दिलेल्या कठीण प्रसंगांशी लढण्याचा आहे. 23 वर्षांच्या नाथसेवेनंतरही एका दुर्धर आजाराने त्यांना जखडून ठेवलं होतं. डॉक्टरांनी दिलेली औषधं निष्फळ ठरत होती, त्यांची साधना समाधान देत नव्हती आणि यातून सुटकेचा मार्ग त्यांना सापडत नव्हता. शेवटी त्यांनी आत्महत्येचा विचार केला होता, पण नियतीला हे मान्य नव्हतं. लॉकडाऊनच्या काळात एका सत्संगाच्या माध्यमातून त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली. संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानसागरात त्यांनी डुबकी मारली आणि त्यांच्या नामस्मरणानेच काही दिवसातच त्यांचा त्रास नाहीसा झाला. जे 23 वर्ष वेदनांनी ग्रासलं होतं ते अवघ्या 2 महिन्यात संपलं. आज केवळ त्यांच्या जीवनातच नव्हे, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला आहे. व्यसनमुक्ती, आर्थिक स्थैर्य आणि खऱ्या अर्थाने आध्यात्मिक शांती त्यांना मिळाली आहे. हे अद्भुत परिवर्तन कसं घडलं? त्यांच्या जीवनातील त्या क्षणांचा अनुभव आपण गोरक्षनाथ काशीनाथ शेटे यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
गोरक्षनाथ काशीनाथ शेटे.
आपण कुठून आलात?
गणेशवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती आणि इलेक्ट्रिक वायरमन मी खाजगी मोटरी भरत होतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
8 ऑगस्ट 2020.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
परिवार वारकरी संप्रदायामध्ये होते आईवडील, आणि मी नाथ संप्रदायामध्ये होतो. मी नाथजी गुरु केले असल्याकारणानं नाथपंथी कार्य, नाथपंथी सेवा, गुरु अनुष्ठान करणे, गुरु अनुष्ठान महिन्याची महिन्याला करणे, कधी कधी महिन्यातून 2 अनुष्ठान करणे. अनुष्ठानाच्या पद्धतीमध्ये मी 3 दिवसाचं जर अनुष्ठान केलं तर एक मुठीचा भात खाऊन मी तो अनुष्ठान करायचो. आणि एक मुठीचा भात घ्यायचा, त्याचा तो शिजवायचा तांदूळ आणि त्याचे 3 भाग करायचे, एक अग्नीला, एक गाईला आणि एक मला, अशी ती वाटणी करून तो मी भात खाऊन अनुष्ठान केले. असे अनेक 23 वर्ष मी असे अनुष्ठान केले. नंतर नाथ पोथी नवनाथ पोथीची साधना व वर्षातून 2-3 वेळेस ते पारायण मी केले. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गादेवीची पूजा केली, तिथं अनुष्ठान केले दुर्गेचे. श्रावण महिन्यामध्ये महिना महिना पोथी वाचून तिथं नाथपंथी हवन करून असं मी नाथांचं कार्य केलं. आणि मला नंतर अग्निदीक्षा मिळाली नाथांची. अग्निदीक्षा मिळाल्यानंतर मी जे गरीब लोक होते नाथांचे भक्त, त्यांच्या घरी जाऊन नाथकार्य म्हणून का ज्या घरी नाथांचं हवन केलं तर त्या घरचं दुःख दूर होतं असं नाथजी सांगायचे. आणि ह्या भावनेतून ज्या लोकांकडं ज्यांची इच्छा असेल नाथपंथी हवन करण्याची, ते कार्य करण्याचे, त्याच्याकडे मी आणि माझे गुरुबंधू अशा आम्ही दोघंजणं तिथं जाऊन ते कार्य गुरुकार्य म्हणून आम्ही फ्रीमध्ये फुकटमध्ये ते नाथसेवा आम्ही करत असू.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण नाथ सेवा करत होतात, नाथांची आपण भक्तिविधी करत होतात, आपले वयाचे 23 वर्षे आपण या साधनेत होतात आणि आपण कठोर अशी नाथपंथीय साधना करत होतात, तर मग आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामध्ये यावे, त्यांच्याकडनं अनुग्रह घ्यावा, हे आपल्याला का जाणवलं आणि आपण त्यांच्या सेवेत किंवा त्यांच्या शरणात कसे आलात?
मी नाथांकडे जातानाच माझा एक प्रश्न घेऊन गेलो होतो. मी 98मध्ये मला एक विकार चढला. विकार असा होता की माझ्या जिभेला असा लाल चट्टा होता आणि त्या जीभ अशी ठणकत असायची. तर आमच्या नगरचे गायकवाड डॉक्टर आहे दिल्ली गेटला, त्यांच्याकडे मी ट्रीटमेंटला जायचो. 2-3 महिने ट्रीटमेंट केल्यानंतर घरातले मी करता मनुष्य असल्या कारणानं मी एकटाच जायचो आणि मला ते ट्रीटमेंट द्यायचे, पण मला काही आराम पडत नसं. मग एक दिवस त्यांनी मला विचारलं की तुमच्यासोबत कोण आलं आहे? म्हटलं कोण नाही, मी एकटाच आहे. ते बोलले पुढच्या वेळेस घरातून कुणीतरी घेऊन या. म्हटलं का बरं? नाही ते घेऊन या म्हणे. आणि मग माझ्या मनाने शंका खाल्ली की माझ्या जिभेला काहीतरी मोठं दुखणं आहे, तेव्हा डॉक्टर मला घरातले कुणीतरी बोलवतात. आणि शक्यतो मला जिभेच्या कॅन्सरची भीती वाटायची. आणि मग मी घरात कोणालाच काही बोललो नाही आणि मला एक नाथपंथी म्हणजे सेवा करणारे मनुष्य भेटले आणि त्यांना मी माझी व्यथा सांगितली. तर ते बोलले की तू मढीला ये, माझे असे असे गुरु आहेत आणि त्यांची नामदीक्षा घे आणि ते तुला यातून पूर्ण बाहेर काढतील. आणि म्हणून मी 1998मध्ये नाथांच्या सेवेला जाऊन त्यांची गुरुदीक्षा घेतली आणि हे कार्य करायला सुरुवात केली. जेव्हा जेव्हा मला त्रास व्हायचा तेव्हा तेव्हा मी त्यांना, आता ते माझे जे गुरु होते नाथपंथी, त्यांनी 1982मध्ये समाधी घेतली आणि मी 98मध्ये त्यांची नामदीक्षा घेतली. तर ते कोणाच्या एका भक्ताच्या म्हणजे त्यांच्या शिष्यांच्या शरीरावर ते परकाय प्रवेश म्हणायचे, म्हणजे त्याला अंगात येणं म्हणू आपण.
त्या शरीरावर येऊन ते इतरांशी कोणाचे काही प्रश्न ऐकून घ्यायचे आणि त्याचं उत्तर ते द्यायचे. तसंच मी माझा प्रश्न त्यांना कायम सांगत चालायचो की मला असा असा जिभेचा त्रास होतोय, ते माझं तेवढं काय आहे ते बघा. ते बोलायचे की नाही, हे भोग आहेत, हे भोगून भोगून संपायचे आणि एक ना एक दिवस ते भोग दूर होणार आहेत, तुला काही होणार नाही, त्याची काळजी मी घेतो, तू भिवू नकोस, तू फक्त सेवेत राहा. आणि ह्या विश्वासावर माझी सेवा मी नाथांची करत राहिलो. असं अनेक वर्ष मी सेवा करत राहिल्यानंतर माझं एक मुलं मोठी होत चालली, मुलं मोठी होत चाललं, त्यांचे शिक्षण वाढत चालली, खर्च वाढत चालला, माझंही दुखणं वाढत चाललं. मी डॉक्टरकडे जाऊ तर पैसा खूप लागेल आणि मला तर आराम पडत नसं, माझं दुखणं वाढत चाललं. आणि नंतर 2009मध्ये आमच्या एका मोठ्या मुलाची एक म्हणजे त्याला डिग्री मिळाली आणि माझी आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्याकारणानं शैक्षणिकचा खर्च मला पेलवायला जात नसं, कौटुंबिक परिस्थिती साधारण होती आणि नाथांचा आशीर्वाद आहे असं मी समजत होतो आणि मी मुलांच्या शिक्षणाला कुठेही खर्चात कमी पडलो नाही आणि ते करायचा मी प्रयत्न केला. आता मला इथं तरी महाराज यश देतील कुटुंबा प्रपंचामध्ये आणि इथं तो एक भाग हे ठेवून मी ते सेवेला आणखीन स्वतःला वाहून घेतलं. आता 2015मध्ये माझ्या त्या 15पर्यंत मुलाला नोकरी मिळाली नाही. नाथांना मी सांगितलं की बा त्या आदेशामध्ये की माझ्या मुलांच्या नोकरीचं काय आहे, तर ते बोलले की त्याच्या नशिबात नोकरी नाही आहे. आणि मी त्याच्या खूपच म्हणजे डिग्र्या घेतल्या, माझा पैसा खर्च झाला आणि माझे विकार पण ते दुखणं वाढत चाललं. 2015मध्ये मी असे त्या आदेशामध्ये त्यांना सांगितलं की माझा हा विकार वाढत चालला, मला याचा खूप त्रास होतो आहे. तर ते बोलले की तू काळजी करू नको, ह्या वर्षभरामध्ये ते आम्ही हे नाहीसं करू आणि त्याची ही व्यथा तोपर्यंत तू भोग. परंतु मला 2016मध्ये त्याचा एवढा त्रास व्हायला लागला, एवढा त्रास व्हायला लागला की माझं शरीरामध्ये पूर्ण मुंग्या यायला लागल्या, डोकं दुखायला लागलं, कान ठणकत आहेत, डोळे दुखत आहेत. मला 100% जाणवलं की माझा हा विकार वाढलेला आहे आणि मला कदाचित हा कॅन्सर असू शकतो आणि मी बेचैन झालो. नंतर मी असा निर्णय घेतला की मला आत्महत्या करायची, कारण आत्महत्येशिवाय कारण पर्यायच नाही आहे. कारण दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर लोक याला काहीतरी सांगतील आणि घरचे लोक सगळं जे आहे ते आपल्याकडे ते विकतील आणि माझा दवाखाना करतील. म्हणून ह्या भावनेतून फक्त मी एक विचार केला की नाही, आपल्याला मुलगी लग्नाला आलेली आहे, तिचं लग्न करू आणि मगच आत्महत्या करू. मग मुलीचं लग्न करायचं आहे, ते लग्न केलं, माझ्या वेदना वाढतच चालल्या. मग मुलाचं लग्न आलं, म्हटलं आता एवढं लग्न करू आणि आत्महत्या करू, कारण माझ्या वेदना खूपच वाढत चालल्या. माझ्या पूर्ण शरीरामध्ये अशी आग व्हायची आणि माझं मस्तक ठणकायला लागलं, जीभ ठणकायची, जीभ ठणकली माझे दात ठणकायचे, दात ठणकले की माझे कान ठणकायचे. मला जेवण गोड लागत नसं, पण मी घरात कोणालाच बोलत नव्हतो. घरात मी फ्रेश असायचो, दिसायचो, कारण मी हे दुखणं कोणालाच घरात सांगितलं नव्हतं. आणि आता ह्या 2020मध्ये मला सहज हे लॉकडाऊन लागलं कोरोनामुळं आणि मी परमात्म्याकडं, म्हणजे यूट्यूबमध्ये सहज मला परमात्म्याची एक सत्संग म्हणजे मला एक सेरिंग दिसली आणि ती सेरिंग मी ऐकली. सेरिंग ऐकल्यानंतर मला ते विशेष वाटलं की कॅन्सरसारखं रुग्ण इथं लगेच नीट होत आहेत थोड्या दिवसामध्ये. आणि मग मी ती सेरिंग ऐकायचा छंद जोडला. इतका छंद जोपासला की मी ती रोज सेरिंग ऐकायचो, झोपताना ऐकायचो, दिवसभर ऐकायचो. कारण दुकानदारी लॉकडाऊन असल्याकारणानं थांबली होती, बंद होती आणि घरामध्ये पण खूपच वेळ होता. पण मी घरांच्यांना काही कळू देत नव्हतो, फक्त मी चोरून हे ऐकायचो आणि माझं मन इकडं परमात्म्याकडं असं खेचला जायचं. आता मी तर 23 वर्ष नाथांची सेवा केली आहे, आता मी काय करू, इथं माझा प्रश्न सुटेल ही माझी अपेक्षा होती, म्हणजे मला विश्वास होता. आणि जर इकडं सोडू तर करायचं काय नाही. मग मी एक निर्णय घेतला की मी मढीला नाथांकडे आठवड्यातून एकदा जायचो. त्या लॉकडाऊनमध्ये पण पहाटेच जायचं. तिथं मी ठरवलं की पहाटे जायचं, त्यांची सेवा करायची आणि त्यांना आपली व्यथा सांगायची. मग मी मढीत जायचो, गेलो जवळजवळ मी 4 महिने आठवड्यातून एकदा जायचो आणि तिथं सेवा करून माझी सेवा आटपली की मी सांगायचो, नाथजी मला एक असा असा मार्ग दिसला आहे, असा असा मार्ग माझ्या दुखण्याकरता सापडतो आहे. जर तुम्ही एवढे माझे 23 वर्ष झाले मी सेवा करतो आहे, माझ्या मार्गाचं उत्तर मला तुम्ही अजूनही दिलेलं नाही, मला तुम्ही दिसले पण नाही आहेत, गुरु म्हणून मी तुम्हाला मानलं आहे ना, तुम्ही समाधी घेतल्यानंतर मी आलो आहे, मला कबूल आहे, परंतु मला तुम्ही दिसले नाहीत ना, मला दृष्टांत नाही तुमचा, दुसऱ्याच्या शरीरावरून तुम्ही आदेश म्हणजे दुसऱ्याच्या शरीरावर येऊन तुम्ही सांगताय, त्याच्यावर भाव विश्वास ठेवून मी आजपर्यंत जगलो नाही. माझी आज खरोखर जर मनापासूनची सेवा असेल तर तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि मी त्यांना सांगायचो की मला तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, नाहीतर मी इकडं असा असा मला मार्ग दिसतोय परमात्म्याचा, मी तिकडे जाणार आहे. आणि हे मी सलग 4 महिने जाऊन त्यांना सांगायचो ते मी जाणार आहे, मी जाणार आहे. आणि असं ठरवून मला त्यांचं काय 4 महिने उत्तर मिळालं नाही. ऑगस्टपर्यंत त्यांची मी वाट बघितली उत्तर येण्याची, आणि मी कदाचित त्यांनी मला ते उत्तर दिलंच नाही. आणि मी माझा निर्णय घेतला की मला आता परमात्म्याकडं जायचं आहे. आणि मग मी आश्रमामध्ये फोन केला. फोन लावल्यानंतर मला त्यांनी नगरच्या नामदान सेंटरचा पत्ता दिला आणि मी नामदान सेंटरवर जाऊन 8 ऑगस्टला नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की 98पासून आपल्याला जिभेचा आजार होता आणि ते दुखणं इतकं भयंकर होतं की तो जो त्रास आहे, त्या ज्या वेदना आहेत त्या पूर्णपणे आपल्या शरीरामध्ये भिनल्या गेल्या होत्या. आपल्याला डोक्याचा त्रास होता, आपल्याला पूर्णपणे शरीरामध्ये मुंग्या येत होत्या आणि हे दुखणं वारंवार वाढतच होतं. आणि ते दुखणं कमी व्हावं म्हणून आपण नाथपंथीय गुरु केले होते आणि त्यांची सेवा करत होते, परंतु त्यातून आपल्याला कुठल्याही प्रकारचा आराम मिळाला नाही, जसं आपण सांगत आहात.
मग आपल्याला संत रामपालजी महाराजांचे जे काही त्यांच्या भक्तांचे, अनुयायांचे जे काही अनुभव आहेत ते तुम्ही ऐकले आणि तुम्हाला सुद्धा विश्वास वाटला की आपलं सुद्धा दुखणं संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर कदाचित जाऊ शकतं, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपलं जे पूर्वीचं दुखणं आहे त्या दुखण्यात काही बदल किंवा फरक आढळला का?
हो भगतजी, बंदीचोड सद्गुरू रामपालजी महाराजनी माझ्यावर दया केली. ज्या दिवशी मी नामदीक्षा घेतली त्याच दिवशी माझा जिभेचा ठणक हाल थांबला आणि जिभेला माझा असा लाल चट्टा होता डाव्या साईडला, तो चट्टा थोडा थोडा करून एक 8 दिवसामध्ये तो नाहीसा झाला. जे माझं त्या जिभेच्या ठणकापासून जे माझं डोकं दुखत होतं, दात दुखत होते, डोळे दुखत होते, नवे शरीरामध्ये अशी आग होत होती आणि ते सगळंच दुखणं माझं थोडं थोडं करून एक महिना 1.5 महिन्यामध्ये माझं ते पूर्ण थांबलं आणि मी आता पूर्ण त्या दुखण्यातून अगदी फ्रेश आहे. मला कुठल्याही प्रकारचा त्या दुखण्याचा त्रास हा मला राहिलाच नाही. ही दया माझ्यावर परमात्म्याने केली. 23 वर्षे जे मी भोगलं ते मला इथं 2 महिन्यातच परमात्म्याने मला सुख दिलं. परमात्मा म्हणजे आपले सद्गुरू संत रामपालजी महाराज यांनी मला ते सुख दिलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला जो 23 वर्षाचा जो त्रास होता हा फक्त संत रामपालजी महाराजांच्या 2 महिन्याच्या सतसाधनेमुळे हा त्रास पूर्णपणे नाहीसा झाला, हे एक चमत्कारच आहे. ही अनुभूती तर आपल्याला मिळालीच, परंतु या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही पारंपरिक, शारीरिक असे काही आर्थिक या स्वरूपात काही लाभ प्राप्त झालेत का?
हो भगतजी, मी तंबाखू खात होतो आणि वयाच्या 15 वर्षापासून मी तंबाखू खात होतो. ती तंबाखू नामदीक्षा घेतल्यापासून ती माझी त्याच दिवशी तंबाखू खाण्याची इच्छा माझी मिटली. का मी ते तंबाखू सोडण्याकरता अनेक प्रकारचे प्रयत्न केले पण ती सुटतच नव्हती आणि ती तंबाखू माझी त्याच दिवशी सुटली आणि मी तंबाखू खायची बंद केली तिथपासून. आणि त्याच्यानंतर माझ्या कुटुंबानी, पूर्ण माझं कुटुंब 10 माणसाचं कुटुंब आहे, सगळेच माझ्या कुटुंबानी बंदीजोड सद्गुरू रामपालजी महाराजांच्या शरणी आलेला आहे. सगळ्यांनी रामपाल महाराजांची नामदीक्षा घेतलेली आहे. आणि माझे जे बंधू आहेत दुसरे, त्यांनी पण ज्या दिवशी नामदीक्षा घेतली त्याच दिवसापासून त्यांची तंबाखू खाण्याची सुटलेली आहे. हीच कृपा माझी परमात्म्यानी आमच्या दोघा भावावरती केलेली आहे आणि आम्ही व्यसनापासून दूर झालेलो आहोत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला जे व्यसन होतं तंबाखू खाण्याचं, त्या व्यसनापासून आपण पूर्णपणे दूर गेलात. आपण तर गेलाच, त्याचप्रमाणे आपले बंधूसुद्धा त्या व्यसनापासून दूर गेलेत आणि आपण आज दोघं भाऊसुद्धा व्यसनमुक्त आहात. तर ही एक समाज कल्याण करण्याचं कार्य संत रामपालजी महाराज आज आपल्यापुढे करत आहात. तर ह्या अनुषंगाने आपण जे आज जो समाज हा व्यसनाधीन झालेला आहे, जो काही समाज आज व्यसनाधीन झालेला आहे, त्या समाजाला, त्याचप्रमाणे जे काही दुःखी लोक आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांपासून जे झटत आहेत, झगडत आहेत, त्यांना जे वेदना होत आहेत त्या सर्वांसाठी आणि जो श्रोतावर्ग आज आपल्याला TV चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत या सर्वांना आपण काय उपदेश किंवा संदेश द्याल?
हो भगतजी, सरकार पण व्यसनाधीन सुटण्याकरता, व्यसनाचे दूर होण्याकरता अनेक प्रकारचे प्रयत्न करत आहे, परंतु ते काही सक्सेस होत नाही आहे. तर ज्यांना ज्यांना व्यसनं सोडायचीत सगळ्यांनी मी विनंती करतो सगळ्यांना, सगळ्या अगदी समाजाला, महाराष्ट्रीयन लोकांना, माझ्या जुन्या नाथबंधूंना की तुम्ही इकडे या, जीवाचं कल्याण करून घ्या, व्यसन सोडा आणि परमात्म्याच्या सेवेत राहून स्वतःचं कल्याण करून घ्या. अहो, इथं आपल्याला मोक्षाचा मार्ग आहे, परमात्मा आपल्याला सर्वांनाच मोक्षात घेऊन जाणार आहेत, हे मात्र निश्चित खरं आहे.
सर, असं तुम्ही का सांगू शकतात की संत रामपालजी महाराज हेच एक संत आहेत की जे व्यसनापासून समाजाला दूर करू शकतात?
संत रामपालजी महाराज तंबाखू सोडण्याकरता आपल्या सत्संगातून ते नेहमी उपदेश करतात की तंबाखू किती वाईट आहे, तंबाखू खाणं किती गुन्हा आहे आणि तंबाखू खाणं हे किती महापाप आहे, हे जेव्हा आपल्याला कळतं आणि सद्गुरू रामपाल महाराजांची नामदीक्षा घेण्याच्या अगोदर त्यांची जी नियमावली आहे तर त्या नियमावलीमध्ये पहिली अट तीच आहे, जे व्यसनं आहेत, जे व्यसनं असतील ती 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 थांबावं लागतील, व्यसनं सोडून द्यावं लागतील, तरच ती नामदीक्षा मिळते. आणि एक नामदीक्षा घेण्याच्या म्हणजे आपल्याला जी उत्कंठा असते त्याच्या माध्यमातून आपण गुरुवर म्हणजे आपला तो विश्वास ठेवून आपण जर ते आत्मसात केली नामदीक्षा तर निश्चित तंबाखू व्यसन, तंबाखू खाण्याची, इतर व्यसन करण्याची ही जी आपली बुद्धी असते ती नाही, म्हणजे व्यसन दूरच होतं, खाण्याची इच्छाच होत नाही आहे, हे तितकंच खरं आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आज त्यांच्या सत्संगाद्वारे सांगत आहेत की व्यसन करणं हे किती चुकीची गोष्ट आहे आणि प्रत्येक मानवाने त्यापासून परावृत्त व्हायला हवे, जेणेकरून तो सद्मार्गाला लागू शकेल आणि सद्भक्ती करू शकेल. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
बंदीछोड सद्गुरू रामपालजी महाराज यांचा सत्संग अनेक चॅनेलवरती आपल्याला बघायला मिळतो. त्या टीव्हीच्या खालच्या बाजूला नामदान तिथल्या आश्रमातले फोन नंबर येतात, त्या आश्रमामध्ये तो नंबर घेऊन आपण फोन करून आपल्याला ते पूर्ण नामदान सेंटर कुठे आहे, काय आहे, ती कशी माहिती आहे ते आपल्याला तिथून पूर्ण माहिती देऊन आपल्याला सांगतात आणि आपण ती माहिती घेऊन आपण नामदान घेऊ शकतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आपल्या टीव्हीच्या स्क्रीनवर जे काही नंबर दिसत आहेत, मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरपैकी कुठल्याही एखादा नंबर जर साधकाने किंवा इच्छुक व्यक्तीने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तो व्यक्ती तेथे जाऊन नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे की या ज्या गुरुमंत्रासाठी किंवा नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला त्या सेंटरवर, त्या नामदान स्थळावर जाऊन किती पैसे मोजावे लागतात?
निशुल्क सर, मोफत. कुठल्याही प्रकारचा चार्ज तिथे घेतला जात नाही. उलट नामदीक्षा घेतल्यानंतर भक्तिबोध, प्रसाद, अमृतजल हे आपल्याला आणि परमात्म्याचा फोटो आपल्याला ते फ्री दिला जातो.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.